तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आज आहे पंचवीस ऑगस्ट आणि आज आहे वासुंद्री रोड राजाचा आगमन सोहळा. तर आपण मला तिकडेच चालू आहे, चला तुम्हाला भेटू तिकडेच. सगळ्या मंडळ बाजूला आणि यांच्यासारखे कार्यकर्ते एका बाजूला. सगळी सेटिंग करायला घेतली. त्या मंडळाचा मेन कार्यकर्ता म्हणजे आमचा यो नितीन दादा लोटे, काम जाम करतो तो. सचिन दादा, अभिलाष दादा,
हा घे याला घे, याला घे बघ.
केतन दादा पाटील, हाफ पॅन्टवाला.
अंडीची बँडेज.
अंडीचा प्रमोशन आता सध्या करायला घेतलं त्यांनी. सगळी बारीक पोरं आता गाडीत बसलेत,
आणि इथं आलो ना, रस्ताच बंद, वापस तिकडून फिरून गेलो.
सगळी तयारी. मंडळाचा कार्यकर्ता वाटतोय का हा गणपती आणायला चाललाय. पायात चप्पल विप्पल नाही, बाकी सगळ्यांच्या पायात चप्पल आहे, आमच्या पण पायात चप्पलच आहेत. ही आपली. चला आता सगळेजण निघालेत मूर्ती आणायला, चला आपण पण जाऊ, भेटू पुढंच. आपली गाडी गेली आता पुढे. आपण माहेर बहीण दोघं जण आहेत, आपण या गाडीवर बसतोय. राहुल दादा, करण, ही आपली गाडी. कारखान्यामध्ये ही आपला दादू शेठ. मूर्त्या, ही का मूर्ती खूप चांगल्या मूर्त्या आहेत. फिनिशिंग बघा या मूर्तीची, खूप भारी आहे फिनिशिंग. डोळे बघा, आहे का. ही मूर्ती पण खूप भारी आहे. मोरया. आता मूर्ती चालवली, एक रथ आणलाय डायरेक्ट त्यांनी त्याला तो. खूपच भारी मूर्ती आहे ही. रथात न्यायला घेतले त्यांनी. आता परत एकदा कारखान्यात आलोय. हे काय, ही मूर्ती बैठी मूर्ती आहे, खूप भारी मूर्ती आहे. सर सगळ्याच मूर्ती अशा आहेत का त्यांना बघतच राहायसारखं वाटतंय. ही आपली पोरं आणि ही आहे वासुंद्री रोडचा राजा. बघा, वासुंद्री रोडचा राजा ही आपली मूर्ती. मूर्ती शंकराच्या रूपात यावर्षी मूर्ती आणली. खूप भारी मूर्ती दिसते प्रत्यक्ष, असं वाटतंय का बघतच राहू मूर्तीकडे. मूर्तीची फिनिशिंग बघा, डोळ्यात बघा ले लाल लाल काहीतरी दिसतंय. इकडे मूर्त्यांची सजावट चालू आहे, खूप सुंदर अशा मूर्त्यांची सजावट चालू आहे तिथे.
ही सजावट बघा, खूपच सुंदर आहे. कृष्णाचा पंख, पाठी मोर आहे आणि इकडे दुसऱ्या साईडला दुसऱ्या मूर्त्यांची सजावट चालू आहे. या मूर्तीच्या पाठी विठ्ठल रखुमाई, सगळ्याच मूर्त्या भारी आहेत. शब्दच नाहीत बोलायला काय, फक्त मूर्तीच बघत राहते.
अरे बघ ना तू, ज्याला बाहेर गेला नाही बोल फुटावलं. अरे एवढा घाबरलो होतो ना.
उद्या जसा प्रत्येक मंडळात एक नामांकित पोरगा असतो, तसं आमच्या मंडळात हा यमराज म्हणून एक नामांकित पोरगा आहे.
दरवर्षी यमराजासारखाच असतो तो. रोज यमराजासारखाच असतो.
काय दरवर्षी काय
या वर्षी देखील बघायला भेटेल. कोणी नसतं आज बघा दाखव रे.
वर्गणीला फक्त चौघच जण असतात.
वर्गणला चौघ आणि लास्ट लास्ट पहिल्या दिवशी बघा गर्दी.
ही मंडळाची खरी परिस्थिती.
सध्याची मूर्ती उचलायचा टाइम ना पाऊस यायचा टाइम एकच झालाय आता. आता मूर्तीला कव्हरअप करायला घेतली.
खाली वरती लागा.
चढा रे लवकर, चला.
मोरया
जा लवकर. अरे नीट काढ ना व्हिडिओ.
भाऊ तोंड दिसले पाहिजे ना.
अरे पण यांनी माप घेतलं, यांना आता बोलायला गेलो राग यायला. अरे कट टू कट त्यांनी याचा माप घेतला, यांना आकला थोडासा मोठा काय एक एक फूट.
गणपती बाप्पा मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. आता आपण निघालोय. ती आपली आता ट्रॉली ठेवलेली आहे आणि आपण आता निघलो. आम्ही दोघं जण आता बाईकवरती चाललोय. आपली अर्धी मंडळी पण बाईकवरतीच आहे ना, बाकी जी आहे ती आपल्या ट्रॉलीमध्ये आहेत. आता तर आता भर पावसात आपली मूर्ती चाललेली आहे. हे आपले बघा छत्रीवाले.
बोल मूर्ती
मोरया. भर पावसात आपली मूर्ती निघाली आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
उंदीर बाबा की
जय बाप्पा. मंगल मूर्ती. उंदीर मामा की.
गणपती बाप्पा.
मोरया. जाम पाऊस आहे गाईज, एवढा पाऊस ना जाम बेकार हालत झाले. गाडीवाल्यांची तर जामच बेकार हालत झाली. कॅमेऱ्यात पण पाणी गेलंय, कॅमेऱ्यात पाणी गेलं, तुम्हाला दिसत नसेल नीट. कॅमेरा बसून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. मोरया. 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 जय.
ती बसवायची आता तयारी चालू आहे इकडं.
दोन घेतो ना अजून.
लहान पोरांनी साईडला थांबतो हा एका साईडला उभा राहा नाही तर ए ए तुला जड झाले का नाही तर सांग. वरती करायला लागेल का? बांबू नाही. हा बांबू आहे.
वाकून ये, वाकून आणायला लागेल.
बांबू लागेल.
वाकून आणायला लागेल.
सगळ्यांनी पकडा
चालेल, घ्या रे.
आणि एकाच आवाजावर राहू वरती मूर्ती बघायला लागेल. ए त्या साईडला लाव ना बाकीचे.
मित्रांनो, मी आत्ताच घरी आलो. अक्षरशः खूप पाऊस होता, पावसाने जाम वाट लावली आता आमची. त्याच मूर्ती आपण आता मंडळात बसवली. आता मी घरी आलोय, फ्रेश होतो, जेवतो, नंतर त्यानंतर तुम्हाला भेटतो आता. चला बाय. चला आता मग चाललो आंबिवलीला डेकोरेशनसाठी. हे आलीत गाडी, आपल्याला गाडी घ्यायला आपली.
ही दरवाजा लावला.
बघा काय बाहेर दिसतं. अजून डेकोरेशन पूर्ण नाही झाला, पूर्ण झाल्यावर येवच दाखवायला तुम्हाला दाखवलं पूर्ण झाल्यावर.
घंट्या रे घंट्या घंट्या.
मी नसेल दिसत थांबा, लाईट लावून दे.
काय बघतोय?
लाईट कुठे लागते?
ही वायरीचं बटन.
नशीब लाईट लागली. आता अजून डेकोरेशन पूर्ण नाही झाला, झाल्यावर दाखवील. ट्रॉफी कुठे गेली? आता थांबले आपण गॅस भरायला. वाजले आता आपल्याला इथे बारा वाजले. आला आत्ताच गॅस भरले. आता आपल्याला इथून जायचंय बारा फालुदा पण खायला जायचंय ना, बारा वेळेला पण जायचं.
फालुदा खायला.
सामान आहे रिक्षा तो न्यायचंय. चला तर आता मित्रांनो आपण आहे शार्ट ब्रिजच्या इथे, आपला फेमस आहे तो का आपण कधी पण इथंच येतात बदाम शेक खायला. बदाम शेक खायला आलोय, तीन गाव सोडून येतो आम्ही बदाम शेक खायला.
तीन गाव लांब सोडून.
खातो मग नंतर तुम्हाला भेटतो परत. चला तर मित्रांनो आता आपण पोचलोय आपल्या मामांच्या इथे. चला बघू काय डेकोरेशनचं काम चालू आहे. जाम पसारा घातलाय पोराने. या का.
ब्लॉगर आले ते.
ब्लॉगर आलंय, यांना काही बोलून फायदा नाही.
ब्लॉगर फालुदा विचार खाऊ लागले ना.
काम करायचा काही करायचा काहीच नाही.
मी ना काय बघू मी काय वायर ना थांबल्याची काढू आपण.
वायरिंग या करतो पेपर कोणता ते लाइटिंग काय ए पेपर कशाला तुला सांगा.
गांधीला पेपर कुठे तुझ्या?
तर मित्रांनो आता आपलं गणपतीचं डेकोरेशन चालू आहे, लेट नाईट काम चालू आहे. तर पोरांना लागले भूक. आता वाजलेत रात्रीचे तीन साडेतीन वाजलेत आणि आता यांना भूक लागली. मग आता काहीतरी बनवायला लागेल. आता मी यांनी पाठवलं का आज जा काहीतरी बनवून आण, मग तेच बनवायला आलोय. चला तर आपण आता नाश्त्यासाठी बनवलं आहे सूप आणि मॅगी. बघा रेडी झालं आहे आपलं. हे आहे सूप, मंचुरियन सूप आणि मॅगी आता रेडी होते. खाऊ म्हणजे थोडासा ब्रेक घेऊ, खाऊ, नंतर परत कामाला लागू. आता थोडंसं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. बाहेर काम चालू आहे पोरांचं. बघा आम्ही बसलोय ब्रेक मध्ये खायला. यो एक या आपले डिशेस, एक इकडे आहे, दोघ जण तिकडं काम करतायत. प्रत्येक जण आपापला काम करतोय दिलेला आणि आम्ही आता खायचं काम करतोय. बसली आता सगळी जण खायला. हम्म, शाबाश. ताटान ते मॅगीन दाखवून टाकला. सुपर आहे.
पण आहे.
मग सूप टाकले तरी आता याच्यात ग्लासमध्ये.